Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवड नगर परिषदेमध्ये सध्या पंचवार्षिक निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि अर्ज भरण्यास सुरुवात असताना म्हसवड नगर परिषद प्रभाग क्रमांक सात ब सर्वसाधारण प्रवर्ग व स्थानिक आघाडीतून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी अर्ज दाखल केला असून म्हसवड नगर परिषद निवडणूक लढविण्यास इलेक्शनच्या रणधुमाळीत निवडणूक जिंकण्यासाठी उतरले आहेत. क्रांतीवीर शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष असल्यानं त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. विशेषतः प्राध्यापक बाबर हे उच्च शिक्षित असून आदर्श, संयमी, निष्कलंक व्यक्तिमत्व असून सर्व लोकांमध्ये मिळून मिसळून राहणारे आणि शैक्षणिक सामाजिक कामात नेहमी आघाडीवर असणारे व कोणतंही पद असो किंवा नसो जनतेच्या मूलभूत हक्कासाठी झटणारे व्यक्तिमत्व म्हणजेच विश्वंभर बाबर सर. म्हणून समाजासाठी काहीतरी करावं अशी मनात तळमळ आहे. प्रभाग क्रमांक सात ब सर्वसाधारण प्रवर्गातून स्थानिक आघाडीतून अर्ज दाखल केलाय. हा अर्ज दाखल करताना शिवसेना तालुका अध्यक्ष बाळासाहेब मुलाणी, युवासेना अध्यक्ष हनुमंत राजगे, उपाध्यक्ष वसंतराव शिर्के इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत निवडणूक अधिकारी मीना बाबर यांच्याकडे अर्ज दाखल केलाय.
Bhumi Mandeshachi. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य, समाज, शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.